दसरा हा सण विजयाचा आणि आनंदाचा सण आहे आणि अशा सणासुदीच्या वेळी खास पारंपरिक पदार्थ बनवण्याची आपली प्रथा आहे. त्यातल्या त्यात कडाकणी हा एक असा पदार्थ आहे जो केवळ चविष्टच नाही तर परंपरेशी जोडलेला आहे. हरभरा डाळीचे पीठ, तिखट असे अगदी थोडक्या साहित्यात बनवणारे हे कडाकणे कुरकुरीत, खमंग आणि दीर्घकाळ टिकणारे असते. अशा सणाच्या प्रसंगी घरातल्या प्रत्येकाला तोंडाला पाणी सुटणारे कडाकणं आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग आपण कडाकणे बनवायला घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला लाल मिरची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिरची न घालता सुद्धा आपण बनवू शकतो. आपल्याला हवे तसे तिखट आपण कमी जास्त करू शकतो. आम्ही इथं 10 ते 12 मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपली मिरची छान बारीक पेस्ट होईल. आपली मिरचीची पेस्ट बनवून तयार आहे. आपल्याला इथे 1 किलो हरभरा डाळ दळून घ्यायचा आहे बारीक, आपल्याला हवी तशी. त्याच्यामध्ये 250 ग्रॅम मैदा, दोन्ही पीठ चांगले मिक्स करून घ्यावे. इथे 1 किलो हरभरा डाळीचे पीठ न घेता 1 किलो हरभरा डाळ दळून घेतलेली आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे ओवाचे पावडर, 2 चमचे जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, इथे आपल्याला एक चमचा पापडखार घालायचा आहे. आपल्या कडाकण्या खुसखुशीत होतील. आणि 100 ग्रॅम तेल, कच्चं तेल वापरलेलं आहे, गरम करून घेतलेलं नाही तेल. चवीनुसार मीठ. आपण मिरचीची पेस्ट बनवताना थोडेच मीठ घातलेले होते, त्याच्याप्रमाणे याच्यात आपण चवीनुसार मीठ घालू शकता. आणि आपण बनवलेली लाल मिरचीची पेस्ट. आपल्याला तिखट हवे तसे आपण घालू शकतो. सर्व मिश्रण एकत्रित चांगले मिक्स करून घ्यावे. सर्व मसाला मिरची व्यवस्थित मिक्स होईल. याच्यामध्ये आपण एक चमचा अखंड ओवा थोडा हातावरती चोळून घातलेला आहे. आधी आपण पावडर घातलेली होती, पण थोडा अखंड घातल्यानंतर याची टेस्ट अजून वाढेल. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. कणिक घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम न घालता थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कडाकण्याचा गोळा कणिक हवा आहे. त्याच्यावरती आपण एक चमचा तेल सोडून घेतलेला आहे. तो सगळे आपल्याला हे कणिक असंच एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कडाकणे करू शकता.
आपण बघू शकता. त्याच्यानंतर त्या मोठ्या कणकेचे आपण 3 ते 4 छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि अशा पद्धतीने त्याला 1 ते 2 मिनिटासाठी खलबत्त्यामध्ये कुटायचा आहे. आपलं कणिक ह्याच्यामुळे एकजीव आणि चांगलं मऊ होईल. अशा पद्धतीने आपण आपले कणिक 1 ते 2 मिनिटासाठी कुटायचे आहे. आपले कडाकणी खुसखुशीत छान होईल. सर्व गोळे अशा पद्धतीनेच कुटायचे आहे. आपला गोळा छान असा एकजीव झालेला आहे. आपण त्याचा एक मोठा रोल, लांब रोल बनवायचा आणि आपल्याला हवे तसे लहान लहान मोठे गोळे बनवू शकता. आपण बघू शकता आम्ही कशा पद्धतीने गोळा बनवलेला आहे. सर्व गोळे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. त्याच्यातील एक गोळा थोडा मैदा लावून आपल्याला पातळ असं कडाकणे लाटून घ्यायचं आहे. हवं असेल तर पुन्हा आपण थोडा मैदा लावायचा, जास्त मैदा नाही लावायचा, पण कडाकणे आपल्याला पातळच लाटायचे आहे. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे पातळ कडाकणे लाटून घ्यायचे आहेत. आणि गरम तेलामध्ये आपल्याला कडाकणे तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान लालसर अशा रंगामध्ये आपण तळू शकता.
थोडं हाय फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आपण बघू शकता आपल्या कडाकणीला किती छान रंग आलेला आहे. आपण ते कडाकणी काढून घ्यायचं आहे आणि सर्व कडाकणी अशा पद्धतीने आपल्याला सर्व कडाकणे तळून घ्यायचं आहे. ही आमची रेसिपी आपण नक्की ट्राय करू शकता. याच्याने कडाकणे खूप खुसखुशीत होतात. सर्व प्रमाण योग्य पद्धतीने सांगितलेले आहे. आपण बघू शकता आपली कडाकणी खूप खुसखुशीत झालेली आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.